श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, उद्या वार आहे सोमवार आणि या दिवशी आलेली आहे अमावस्या. तर उद्या श्रावण महिन्यातील शेवटचा दिवस आहे आणि या दिवशी सोमवार आलेला आहे आणि त्याचबरोबर अमावस्या देखील आलेली आहे आणि याच दिवशी बैलपोळा देखील आहे. तर पहा, उद्याच्या दिवशी 72 वर्षानंतर हा योग जो आहे तर तो जुळून येतो. म्हणजेच पहा, या दिवशी सोमवती अमावस्या, पिठोरी अमावस्या, श्रावणातील शेवटचा सोमवार, त्याचबरोबर या दिवशी बैलपोळा, मातृदिन यासारख्या सर्व गोष्टी ज्या आहेत तर त्या एकाच दिवशी आलेल्या आहेत. त्यामुळे या दिवसाला विशेष असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे आणि त्यामुळेच या दिवसाचं महत्त्व वाढलं गेलेलं आहे आणि आपल्याला या दिवशी सेवेसोबतच काही प्रभावी उपाय देखील करायचे आहेत. तर पहा, वास्तुशास्त्रामध्ये सांगितल्याप्रमाणे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. आंब्याच्या पानांचा प्रभावी उपाय करायचा आहे. हा आंब्याच्या पानांचा जर आपण उपाय केला तर कितीही कठीण इच्छा असू द्या, ती पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. आपल्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. इतका हा अत्यंत प्रभावशाली उपाय आहे आणि हा उपाय कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंट्समध्ये ओम नमः शिवाय लिहायला देखील विसरू नका. तर पहा, अमावस्या म्हटलं की बरेच जण भरपूर घाबरतात आणि अमावस्या हा दिवस वाईट आहे असं समजतात. तर पहा, अमावस्या हा दिवस वाईट नसून आपल्या घरातील नकारात्मकता, ज्या काही नकारात्मक शक्ती आहेत त्या दूर करण्यासाठी अतिशय महत्त्वाचा दिवस असतो. अमावस्येच्या दिवशी वाईट गोष्टींचा म्हणजे वाईट शक्तींचा प्रभाव हा इतर दिवसांपेक्षा जास्त प्रमाणामध्ये असतो. या दिवशी आपल्याला चंद्र हा दिसत नाही. चंद्र हा मनाचा कारक मानला जातो. आणि पहा, या अमावस्येचा जो वाईट प्रभाव आहे तर तो जास्त करून पाण्यावरती पडत असतो. म्हणून या दिवशी पहा, समुद्राला भरती ओहोटी जी असते तर ती येत असते आणि सर्वात जास्त पाणी हे आपल्या शरीरामध्ये असतं आणि त्यामुळे या दिवशी आपल्याला भीती वाटल्यासारखं वाटतं आणि यामुळे काय होतं की आपलं डोकं हे अचानक दुखायला लागतं, अंग भरून येतं किंवा वाईट गोष्टी घडणार आहे किंवा वाईट शक्ती आपल्या आसपास आहे असं आपल्याला जाणवतं. आणि म्हणून आपण जर या दिवशी काही सेवा उपाय जर केले तर त्या नक्कीच दूर होतील.
तर मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये जो उपाय सांगणार, तर हा उपाय जो आहे तर तो आपल्याला उद्या म्हणजे सोमवती अमावस्येला करायचा आहे. हा उपाय आपल्याला का करायचा आहे, तर आपल्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल आणि खूप कष्ट मेहनत करून देखील आपली इच्छा ही पूर्ण होत नसेल आणि तुम्ही हा उपाय केल्यामुळे तुमच्या प्रयत्नांना नक्कीच यश प्राप्त होईल आणि तुमची कितीही कठीण इच्छा असू द्या ती पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. आणि जर तुमच्या घरामध्ये सतत भांडणं होत आहेत, कलह होत आहे, क्लेश होत आहे आणि सतत आपल्याला पैशांच्या अडचणी जरी येत असतील तरीसुद्धा तुम्ही हा जो उपाय आहे तर तो अमावस्येच्या दिवशी म्हणजे उद्या करायचा आहे. अमावस्येच्या दिवशी आंब्यांच्या पानांचा उपाय करण्याला विशेष महत्त्व दिलं जातं. आंबा आणि आंब्यांच्या पानांचे उपाय हे खूप महत्त्वाचे आहेत. त्याचबरोबर धार्मिकदृष्ट्या देखील या झाडाचे महत्त्व हे खूप मोठे आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये आंब्याची पानं हे अतिशय शुभ मानली जातात. ज्या घराच्या समोर आंब्याचं झाड असतं त्या घरावरती कधीही वाईट संकट येत नाही. आंब्यांच्या झाडांच्या पानांपासून ते लाकडापर्यंत झाडाची पूजा केली जाते. आंब्यांच्या पानांचा उपयोग शुभ कार्यामध्ये देखील होतो. आंब्यांची पानं त्याचबरोबर लाकडाशिवाय जी पूजा जी आहे, हवन आहे तर ते अपूर्ण ठरलं जातं. ज्योतिषशास्त्रामध्ये आंब्यांच्या पानांचे अनेक उपाय हे सांगितले जातात. या उपायाने जीवनातील सर्व समस्या आणि अडचणी यांच्यापासून मुक्ती मिळते. भाग्य उजळण्याशिवाय वास्तुदोष दूर करण्यासाठी सुद्धा आंब्यांच्या पानांचा उपाय हा प्रभावी ठरतो. आंब्यांच्या पानांचा उपाय करून व्यक्ती कर्ज आणि इतर संकटांपासून सुद्धा मुक्त होऊ शकतो. जर तुम्ही आर्थिक संकटांसह इतर समस्यांमध्ये त्रस्त असाल तर तुम्ही उद्या या सोमवती अमावस्येला हा एक उपाय करून पहा. हा उपाय केल्याने तुमच्या जीवनातील 100% अडचणी ह्या दूर होतील. तर पहा, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे अमावस्या हा दिवस वाईट शक्तींच्या प्रभावासाठी खूप मोठा असतो आणि या वाईट शक्तींमुळे आपल्या कुटुंबावरती वाईट संकट हे येत असतात आणि यामुळे आपल्या कुटुंबावर वाईट परिणाम हे होत असतात आणि आपल्याला अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. आणि त्यामुळे आपल्याला येणाऱ्या प्रत्येक अमावस्येला, तर उद्याची जी सोमवती अमावस्या आहे त्या अमावस्येला तुम्हाला आंब्यांच्या पानांचा हा उपाय करायचा आहे. आपल्या घरावर कुणीही वाईट शक्तींचा प्रभाव करू नये किंवा केलेला असेल त्यापासून दूर होण्यासाठी, नकारात्मक शक्ती दूर होण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे की 11 आंब्याची पानं ही घ्यायची आहेत. पानं घेताना स्वच्छ घ्यायची आहेत, व्यवस्थित घ्यायची आहेत, तुटले फुटलेली किंवा खराब झालेली किडलेली पानं घ्यायची नाही. आणि ह्या पानांचं तुम्हाला एक तोरण तयार करायचं आहे. एक पांढरा धागा घ्यायचा आहे, त्यामध्ये हे पानं तुम्हाला बांधायची आहेत आणि त्याचं तोरण तयार करून कुंकवाच्या साहाय्याने, कुंकवाची पेस्ट करायची आहे, त्याच्या साहाय्याने त्या पानांवरती प्रत्येक पानावरती श्रीराम असं लिहायचं आहे. आणि याचं हे एक तोरण करून तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजावरती टांगायचं आहे. यामुळे नकारात्मक शक्ती दूर होते, घरामध्ये सुख शांती समृद्धी निर्माण होते. जर आपल्या घराला कोणी दोष लावलेले असतील तर ते सुद्धा दूर होऊन जातात आणि घरामध्ये पैसे येण्याचे मार्ग हे देखील मोकळे होतात.
असा हा एक उपाय तुम्हाला उद्या सोमवती अमावस्येला आवर्जून करायचा आहे. आणि हे जे तोरण आहे तर ते तुम्हाला तुमच्या घराच्या चौकटीवर 2च दिवस ठेवायचं आहे. वाळल्यानंतर म्हणजे तिसऱ्या दिवशी ते तुम्हाला काढून टाकायचं आहे. कारण तोरण हे सुकल्यानंतर कधीही आपल्या मुख्य दरवाजावरती ठेवू नये. जेवढी सकारात्मकता ते तोरण जेव्हा ओले असते तेव्हा असते, त्याच्यापेक्षा दुप्पट नकारात्मकता ही ते वाळल्यावर येत असते. आणि म्हणून सुकल्यानंतर तोरण तुम्हाला लगेच तिसऱ्या दिवशी काढून बाहेर निर्माल्यामध्ये टाकून द्यायचं आहे. त्याचबरोबर तुम्ही जर बऱ्याच दिवसापासून आर्थिक समस्यामध्ये असताल, तुम्हाला पैशांच्या अडचणी जाणवत आहेत, तसं कर्ज तुमच्यावरती झालेलं असेल तर तुम्हाला परत एकदा आंब्यांची 11 पानं घ्यायची आहेत आणि ह्या 11 पानांचा प्रभावी उपाय करायचा आहे. हे पानं घेतल्यानंतर ते पानं तुम्हाला स्वच्छ धुवून काढायचे आहेत आणि हे पानं घेतल्यानंतर तुम्हाला एक पांढऱ्या कलरचा धागा घ्यायचा आहे. हे पानं तुम्हाला एकावरती एक असे 11 ठेवून त्या धाग्याने तुम्हाला ते बांधून घ्यायचे आहे. यानंतर ही पानं तुम्हाला मधामध्ये बुडवायची आहेत. अगदी थोडं थोडं मध जरी प्रत्येक पानाला लागलं तरीसुद्धा चालेल, तर थोडं थोडं मध त्या पानांना तुम्हाला लावायचं आहे. आणि यानंतर ही पानं तुम्हाला महादेवाच्या मंदिरात घेऊन जायची आहेत. आणि या दिवशी पहा, श्रावण महिन्यातील शेवटचा सोमवार आहे आणि या दिवशी हा उपाय करण्याला विशेष महत्त्व दिलं जातं. आणि जर तुम्हाला खरोखरच पैशांच्या खूप अडचणी असतील तर तुम्हाला हा जो उपाय आहे ना तर तो उद्याच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. ही 11 पानं तुम्ही महादेवाच्या मंदिरात घेऊन गेल्यानंतर तुम्हाला तिथे शिवलिंगावरती अगोदर जल अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर हे जे पानं आहेत तर ते तुम्हाला जिथे अशोक सुंदरीची जागा आहे तर महादेवाच्या पिंडीवरती अशोक सुंदरीची एक वेगळी जागा आहे. ती अशोक सुंदरी म्हणजे महादेवाची मुलगी आहे आणि तिची जागा शिवपिंडीवरती जलधारीच्या साईडला असते, तिथे तुम्हाला हे पानं अर्पण करायचे आहेत. अशोक सुंदरी ही महादेवांची अगदी लाडकी पुत्री होती आणि ती एक देवी होती. आणि जर आपण असा हा उपाय सोमवारच्या अमावस्येला जर केला तर आपल्या पैशासंबंधित सर्व अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होऊन जातील. पहा, बरेच जण अशोक सुंदरीची जागा कोणती आहे हे बऱ्याच जणांना माहीत नसते. तर स्क्रीनवरती पहा, मी तुम्हाला अशोक सुंदरीची जागा महादेवाच्या पिंडीवर कुठे आहे ते दाखवलेलं आहे. त्याच ठिकाणी तुम्हाला ही पानं अर्पण करायची आहेत. त्याचबरोबर जर घरामध्ये सतत अशांतता, भांडणं, आर्थिक समस्या येत असतील तर तुम्हाला सोमवारच्या दिवशी पहा, योगायोगाने हा श्रावणातले शेवटचा सोमवार आहे, अमावस्या आहे, त्याचबरोबर श्रावणातील बैलपोळा आहे, त्यामुळे तुम्ही हा उपाय जो आहे तर तो या दिवशी आवर्जून करा. जेव्हा आपण आपल्या देवघरामध्ये श्रावणी सोमवारची पूजा करणार आहोत त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला एक आंब्याचं पान घ्यायचं आहे, एक ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे, त्या पाण्यामध्ये हे आंब्याचं पान तुम्हाला टाकायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला पूजेमध्ये हे पाणी वापरायचं आहे, म्हणजे हे पाणी तिथे पूजेमध्ये ठेवायचं आहे. हा उपाय केल्याने व्यक्तीचे रोग किंवा घरातील काही दोष आहेत तर ते दूर होऊन जातात.
तर तुम्हाला काय करायचं आहे, ते पूजेमध्ये ठेवलेला ग्लास जो आहे त्यामध्ये एक आंब्याचं पान टाकायचं आहे आणि ह्या आंब्याच्या पानाने पूर्ण घरामध्ये ते पाणी शिंपडायचं आहे. त्याचबरोबर प्रत्येक व्यक्तीवरती घरातल्यासुद्धा हे पाणी शिंपडायचं आहे. ह्या उपायाने आपले सर्व रोग आणि सर्व काही समस्या आहेत तर त्या दूर होऊन जातात आणि आपल्या घराची प्रगती होते. त्याचबरोबर तुम्हाला जीवनामध्ये कोणत्या ना कोणत्या अडचणींना सामोरे जावे लागत असेल, तुमचं कोणतंही महत्त्वाचं काम हे पूर्ण होत नसेल तर तुमचं कोणतंही महत्त्वाचं काम हे पूर्ण होत नाही, तुम्हाला प्रत्येक कामामध्ये अपयश येत आहे तर तुम्हाला दररोज आंब्याच्या झाडांना पाणी अर्पण करायचं आहे. आणि यानंतर आंब्याच्या झाडाला तुम्हाला नमस्कार करून तुमची इच्छा जी आहे तर ती तुम्हाला सांगायची आहे. हा उपाय केल्याने आपल्या जीवनातील जो यशाचा मार्ग आहे तर तो मोकळा होतो, जीवनातील सर्व अडचणी दूर होतात आणि त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये सर्व गोष्टी ह्या चांगल्या घडायला सुरुवात होते. त्याचबरोबर तुम्हाला जर एखाद्या शत्रूचा म्हणजे तुमच्या घरामध्ये एखादी व्यक्ती आहे तिचा त्रास होत असेल किंवा तुमचा एखादा शत्रू आहे तो तुम्हाला माहीत आहे किंवा गुपित आहे, त्याच्याकडून तुम्हाला काही त्रास होत असेल आणि त्या एखाद्या व्यक्तीमुळे आपल्याला सतत त्रास होत असेल, आपली महत्त्वाची कामं त्या व्यक्तीमुळे होत नसतील किंवा तुम्हाला एखादा आजार आहे, रोग आहे तो बरा होत नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, मंगळवारच्या दिवशी आंब्यांच्या पानावरती जय श्रीराम असं लिहायचं आहे आणि ही पानं नेऊन तुम्हाला हनुमानांना अर्पण करायचे आहेत. त्यामुळे आपल्याला हनुमानांची कृपा लाभते आणि आपल्या जीवनातील सर्व संकट हे दूर होऊन जातात. म्हणून तुम्ही हा एक उपायसुद्धा शत्रू त्रास दूर करण्यासाठी करू शकता. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.